कुठल्याही गावाचा विकास ही तरुण पिढीच करू शकते आणि लोकसहभागाशिवाय तुमच्या गावाचा विकास होत नाही. ही मला शंभर टक्के मी ह्या मताला म्हणजे ह्या मताशी मी सहमत आहे आणि असायच पाहिजे. का तर एकटा कोण सरपंच, ग्रामपंचायत बॉडी, ग्रामसेवक ही काही करू शकत नाही. त्यांना जोपर्यंत लोकांचा सहभाग कुठल्याही कामात येत नाही तोपर्यंत तुम्ही गावात कुठलंही काम करू शकत नाही.
नमस्कार, जनतेचा आसूडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी राजू खरात. आज आपण लोकनियुक्त सरपंच, पठाणवस्ती गावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय एजाजभाई पठाण यांच्यासोबत खास बातचीत करणार आहोत. राज योजनेमध्ये सहभागी घेतलेल्या पठाणवस्तीच्या माध्यमातून कोणती कामं झालेली आहेत आणि कशा प्रकारे झालेली आहेत ते आपण सरपंचांकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सरपंच साहेब, आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम जनतेचा आसूड ह्या यूट्यूब चॅनलचा मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. सध्या Maharashtra त मुख्यमंत्री समृद्ध राज पंचायत राज अभियान चालू आहे. त्या अभियानात आम्ही पठाणवस्ती ग्रामपंचायतनं सक्रिय सहभाग घेतला आहे. आत्तापर्यंत ह्या अभियानात आम्ही पंधरा टक्क्यातनं दबाजी वस्ती, सरताबी वस्ती इथे खडीकरणाचं एक काम केलेलं आहे. त्यानंतर गावठाणमध्ये जवळजवळ शाळा, मस्जिद, ग्रामपंचायत परिसर, गावठाण परिसर या परिसरामध्ये चौदा पंधरा ठिकाणी आम्ही C C T V camera बसवलेला आहे. त्यानंतर लोकांनी लोकसहभागातून दाबास वस्ती येथे पाचशे मीटरचा रस्ता संपूर्ण स लोकांच्या सहभागातून तयार केला आहे, लोकांच्या सहभागातून. त्यानंतर आम्ही आमच्या गावातील शंभर टक्के महिलांचं H B group H B check केला आहे. तर शंभर टक्के आमच्या महिलांचं, गावातील महिलांचं एच बी ही आठ प्लसच आहे, आठच्या आत कोणाचा एच बी नाही. मग ही एक आमच्यासाठी अतिशय चांगली बाब आहे. त्यानंतर आमच्या गावातील जवळजवळ शंभर टक्के महिला ही बचत गटमध्ये सक्रिय आहेत. जवळजवळ गावात एक तीनशे एक बचत गट असतील. आणि आत्ता चालू ह्या अभियानात आम्ही एक दहा पंधरा बचत गट नवीन तयार केलेत. त्यांचं खाते उघडणे ही ते आम्ही आमच्या स्तरावरून त्यांचं पूर्ण काम पूर्ण केलं आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत आमच्या गावाची घरपट्टी, पाणीपट्टी ही शंभर टक्के होईल असं उद्या आमचं ग्रामसेवक शंभर टक्के घरपट्टी झाली असं घोषणासुद्धा करतील. आज संध्याकाळपर्यंत आहे आम्हाला एकतीस डिसेंबर आम्हाला डेडलाईन आहे ह्या योजनेसाठी. त्यानंतर आम्ही लोकांच्या सहभागातून प्रत्येक मंगळवारी <clears throat> गावात स्वच्छतेचा स्वच्छताची मोहीम राबवली. त्या बातम्या तुम्ही आम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक दोन वेळा बातम्याही केल्यात. त्यानंतर दबाज वस्तीन इथं ढोरकीत दोन जाग्याला वनराई बंधारा आम्ही लोकसहभागातून केला. त्यात आम्हाला प्राथमिक विद्यालयांच्या मुलाचाही चांगला ही मिळाला आम्हाला, म्हणजे त्यांचंसुद्धा सहकार्य आम्हाला चांगलं लाभलं. त्यानंतर आमच्या गावात शंभर टक्के आयुष्यमान भारत कार्ड, ह्या कार्डाचं भविष्यात लोकांना मेडिकलसाठी म्हणजे दवाखान्याच्या इलाजासाठी त्याचा चांगल्यापैकी आपल्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे शंभर टक्के लोकांचा आम्ही आयुष्यमान भारत कार्डही काढून घेतलं. जवळजवळ आमच्या गावात लोक सहभागातून लोकवर्गणी दोन अडीच लाख रुपये लोकांनी दिली. त्या पैशातनंच आम्ही गावात सी सी टी व्ही, अजून आम्हाला वाड्या वस्त्यावर चांदापुरी आपलं चौक जे आहे त्या चौकात कॅमेरा बसवायचे, पण आम्हाला वेळ नसल्यामुळं हे आम्ही एक आठ दिवसात करणार आहे. आज फक्त आम्ही गावठाण आणि ह्या मस्जिद, शाळा ह्या सगळ्या भागात आम्ही केलेला आहे. आमची एक दफनभूमी आहे पठाणवस्तीला. ती दफनभूमी आधी सगळ्या दफनभूमी चिलारी म्हणजे असं आम्हाला सुद्धा ती बघताना थोडं वेगळं वाटत होतं. तर आम्ही आमच्या गावातील मुलांच्या सहभागातून एक साठ सत्तर हजार रुपये घालवून पूर्ण दफनभूमी स्वच्छता करून त्या दफनभूमीत जवळजवळ एक दोनशे झाडं लावून ड्रीप करून आज एक आठ दहा दिवस झालं तिथं झाडं असं एवढं सुंदर म्हणजे असं बघायसारखी दफनभूमी केली. त्यात फक्त लोकांनी म्हणजे मुलांनीच सहभाग घेतला. एक दहा मिनिटं मी पोरांना फोन केला, बाबा आपल्याला असं असं करायचं आहे, तर लोकांनी एक म्हणजे आमच्या वस्तीची पोरं काय पुण्याला आहेत काय अकलूजला आहेत, तर एक दहा मिनिटात पोरांनी एक पन्नास हजार रुपये माझ्या अकाउंटवर मारले की बाबा चला करताय तुम्ही, चांगलं आहे करा. त्यात मुजफ्फर पठाण म्हणून आहे, त्याला दोन हजार मागितले, त्यानं पाच हजार पाठवले. मला हे चांगलं काम आहे, माझं दोन नाही माझं पाच हजार घ्या, म्हणून त्या मुजफ्फरनं पाच हजार रुपये एक दोन मिनिटात अकाउंटला पाठवले. त्या सगळ्यांच्या पैशातनं आम्ही ती दफनभूमी अशी बघायसारखी दफनभूमी झाली. त्यानंतर आमच्या तीन झेडपी शाळा आहेत, तीन अंगणवाड्या आहेत. आमच्या प्रत्येक शाळेला अंगणवाडीला सोलर बसवलेला आहे. आमच्या शाळेत लाईट आली गेली ही कधीच आमच्या त्या शिक्षकांना माहिती बी नसतं. का जर म्हणजे पूर्ण शाळा अंगणवाडी ही सोलर प्लॅनच आमची पूर्ण शाळेत लाईट चालते. परत ह्या अभियाना अभियानात सगळ्या शाळेला प पाणी पहिलं पहिल्यापासूनच आरो बसवलेला आहे. पूर्ण शाळेला आमच्या तिन्ही शाळेला लॅपटॉप म्हणजे कॅम्प्युटर दिलेला आहे. तुम्हाला सांगतो परत L E D T V आहेत पूर्ण शाळेला, म्हणजे डिजिटल शाळा. अभ्यासक्रम त्या ह्याच्यात एकदा भरून दिला की वर्षभर आमच्या शाळेतली मुलं त्या एल ई डी म्हणजे त्या ऑनलाईनच बऱ्यापैकी शिक्षक आमचे शिकवतात. परत पूर्ण शाळेला आमच्या सोलर प्लॅन्ट आहेच. ग्रामपंचायत समोर आम्ही सगळी झाडं लावून घेतली. जवळजवळ ह्या अभियानात आम्ही हजार ते दीड हजार झाडं, आम्हाला दोन हजाराचं उद्दिष्ट आहे, एक पाचशे झाडं आज उद्या आम्ही ती सुद्धा लावणारच आहे. का जर ह्या पर म्हणजे ह्या अभियानात पर हेड एक झाड, तर आमची लोकसंख्या एकोणीसशे नऊ दोन हजार अकराची, तर त्यांच्या हिशोबानं आम्हाला जवळजवळ एक चार पाच चार साडेचारशे झाडं अजून लावायची आहेत, ती सुद्धा आम्ही पूर्णच करणार आहे. आमच्या पूर्ण शाळेला शौचालय म्हणजे उत्तम प्रकारे पहिल्यापासूनच आम्ही बांधलेला आहे, त्याला पाण्याची सोय आहे. शाळेला आमच्या कुठल्याही शाळेत तुम्ही जावा, पाणी नाही, लाईट नाही, अशी कुठेही तुम्हाला दिसणार नाही. पहिलंच आमचं ती शाळेबद्दल आमचं पहिलंच ही. आणि आज एकतीस डिसेंबरला आम्ही आमच्या शाळेत आनंदी बाजार भरवला होता. आमच्या तिन्ही झेडपी शाळा आम्ही एका जागेला गावठाणात बोलवून संपूर्ण मुलांची आम्ही तिथं एक आनंदी बाजार भरवला. अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलांनी बाजार भरवला, पालकांनी चांगल्या प्र प्रकारे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि लोकांचं लोकांच्यातनं आले की ही असा बाजार प्रत्येक महिन्याला दोन महिन्याला भरवा, लोकांची मागणी आली की तेवढं खरंच चांगला बाजार पोरांनी मॅनेज केला. लोकांना कसं गिरायकाला कसं बोलतेत, म्हणजे जसं काय त्यांना असा मोठा अनुभव असल्यासारखं मुलं ही करत होते. असं या अभियानात आम्ही चांगल्या प्रकारे तयारी केली.
साहेबांसोबत आपण बोलत असताना लोकसहभागातून, लोकवर्गणीतून, तरुणांच्या सहभागातून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत हे ते सांगत आहेत सातत्यानं. तर मला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. गाव म्हटलं की थोडासा विरोध असतो, एकमेकांचे हेवेदेवे असतात, भावभावकी, आणि हे राजकारण हे लाईफ टाईम चालू चालत राहणार आहे. आम्ही जसं बघितलंय, आपण सरपंच झाल्यापासून ही जी गावं आपली वंचित होती त्या गावांना खरंच एक लोकप्रतिनिधी कसा असावा हे उदाहरण बघायला आपल्या माध्यमातून मिळत आहे. तर लोकसहभागातून कामं करणं आणि ती यशस्वी करून दाखवणं हे खरंच कसं जमलंय तुम्हाला?
मुळातच पठाणवस्तीत राजकारण हे फक्त इलेक्शनमध्ये आठच दिवस चालतं. ज्या दिवशी मतमोजणी होईल त्या दिवशी पठाणवस्तीचं राजकारण पूर्णपणे संपलेलं असतं. पहिल्यासारखी सगळी एका दिलाने, जसं काय बाबा आपण असं कुठलंच बाबा एकमेकाचा विरोध नाही काय नाही, ह्या भावनेनंच आम्ही सगळं सगळ्यासोबत राहतो. आणि आमच्या पार्टीच्या लोकांपेक्षा सुद्धा आम्हाला विरोधकांचं कायमच आम्हाला त्यांचा सहभाग चांगल्या कामासाठी आम्हाला लाभलेला आहे. त्यामुळं आमच्या गावात विरोधक आणि कुठं एखाद्या चांगल्या कामाला विरोधकानं विरोध करणं हे आमच्या गावात कधीही झालं नाही आणि होणारही नाही. त्यामुळं आमच्या गावात काम करणं, कुठलंही काम करणं हे आम्हाला शक्य होऊ शकतं.
तर अ, या माध्यमातून अजून एक गोष्ट जाणवली की ज्यावेळेस चौकामध्ये मी अ, थोडंसं आपल्या अ, तुम्ही जी स्वच्छता केली होती त्या माध्यमातून बघितलं होतं की तरुण मंडळींचा सहभाग पण त्याच प्रमाणात आहे. तर अ, अजून तुम्हाला काय वाटतं की तरुणांना तुम्ही काय आव्हान कराल की कशा पद्धतीनं गावाच्या विकासासाठी त्यांनी सहभागी झालं?
कुठल्याही गावाचा विकास ही तरुण पिढीच करू शकते आणि लोकसहभागाशिवाय तुमच्या गावाचा विकास होत नाही ही मला शंभर टक्के मी ह्या मताला म्हणजे ह्या मताशी मी सहमत आहे आणि असायच पाहिजे. का तर एकटा कोण सरपंच, ग्रामपंचायत बॉडी, ग्रामसेवक ही काही करू शकत नाही. त्यांना जोपर्यंत लोकांचा सहभाग कुठल्याही कामात येत नाही तोपर्यंत तुम्ही गावात कुठलंही काम करू शकत नाही. आणि हे आमच्या गावात लोकांचा सहभाग कुठलंही काम करायचं नुसतं सांगितलं आपल्याला असं करायचं आहे, कोणच नाही म्हणत नाही, चालतंय करू, ह्या हिशोबानं सगळ्यांचं सहकार्य असतं आणि चांगल्या प्रकारे काम करतात. ते आनंदी बाजार काल ठरवलं ना आज केला तरी सुद्धा चांगल्या प्रकारे आमचा बाजार यशस्वी केला. म्हणजे लोकांचा सहभाग शंभर टक्के आहे. आणि सग नुसतं म्हणजे असं हीच नाही, कुठली लोकवर्गणी असू द्या, कुठलं काय फोन केला बाबा आपल्याला एवढं तुला वर्गणी तुला द्यायला लागते, चालतंय दोन मिनिटात कुणाच्या अकाउंटला मारू एवढं म्हणून माणसं एक दोन मिनिटात पैसे अकाउंटला पाठवते. त्यामुळं गावा गावाने ठरवलं बाबा हे एखादं काम गावाने ठरवलं, असं कुठलंच काम नाही की गावानं ठरवल्यानंतर ती होत नाही, या मताचा मी आहे.
एक अ, ज्यावेळेस ज्यावेळेस आम्ही बघत आहोत आता आपल्या शेजारील गावांच्या हिशोबानुसार अ, चांदापुरीमध्ये दोन कारखाने सध्या चालू आहेत आणि त्याची वाहतूक पण आपल्या भागामधून होते. चा पठाणवस्तीच्या भागातील रस्त्यांची परिस्थिती कशी आहे, काय सांगाल?
नाही, पठाणवस्तीत सगळीकडेच रस्ते झालेत. आता एक मेन रस्ता चालू आहे, त्याचं एक काम चालू आहे, एक महिन्या दोन महिन्यात तीही काम पूर्ण होईल. आमचा पठाणवस्ती हद्दीत असा कुठलाच रस्ता मेन बाबा त्या रस्त्याचं काम झालं ना असं नाही. मगरवाडी रस्ता बघा, लाडे वस्ती रस्ता बघा, इकडं आंबेकर वस्ती जाणारा, आता लिमगावला जाणारा रस्त्याचं काम चालू आहे. असे म्हणजे पाच सहा मेन जी रोड आहेत पूर्ण डांबरीकरण चांगल्या प्रकारे झालेलं आहे. त्याआधी आमच्यात पुलं आमच्या गावाला एकच वडा दोन तीन जाग्याला क्रॉस होतो, त्यामुळं पाण्या वड्याला पूल नसताना शाळेच्या मुलाची एवढी गैरसोय होत होती. तर त्या आज त्या वड्यावर दोन्ही तिन्ही पुलं झालेले आहेत. त्यामुळं आमच्या म्हणजे शाळेत येणाऱ्या मुलांना आज कसलीही अडचण नाही. नाहीतर ह्या वर्षी सहा सात महिने पाऊस होता, सहा सात महिने आमचा वडा वाहिला आहे, अजून बी धार चालूच आहे. तर सहा सात महिने मुलं त्या पाण्यात नाही येऊ शकली नसती. पावसाळ्याच्या आधीच आमची तिन्ही पूल झाल्यामुळं वड्याच्या पलीकडं लाडे वस्ती असू, पवार वस्ती, ती लोक अतिशय आनंदी आहेत की बाबा ह्या पुलांमुळं आम्हाला कसलाही पावसाळा जाणवला नाही, आमची यायच्या जायची सोय चांगल्या प्रकारे झाली. त्यामुळं गावातली लोक म्हणजे आमची शंभर टक्के आमच्यावर खुश आहेत.
तर गावामध्ये काम करत असताना अजून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, पुरुष हा प्रत्येक गोष्टींमध्ये सहभागी होतो, परंतु महिलांना सहभागी करून घ्यायचं म्हटलं का जिकिरीचं काम असतं. परंतु मी आजच्या कार्यक्रमामध्ये बघितलं, आनंदी बाजारामध्ये मह पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त होती आणि महिलांचा सहभाग या माध्यमातून कसा आहे?
नाही, आमच्या ग्रामपंचायतमध्ये चार पाच महिला सदस्य आहेत. त्या महिला सदस्य बऱ्यापैकी सगळ्या महिलांना निरोप देऊन त्यांचा सहभाग वाढवण्यास शंभर टक्के त्या आमच्या अं, आपल्या महिला सदस्याचा तो हे आहे, म्हणजे त्यांचं खरं ती यश आहे. बऱ्यापैकी सगळ्या महिलांना समजून सांगणं, त्यात सहभाग कसा वाढवून म्हणजे जास्तीत जास्त महिला कशा आपण त्या सहभागी करून घेऊ शकतो, त्या अतिशय महिला चांगल्या प्रकारे त्या मॅनेज करून महिलांचा सहभाग जितका वाढवता येईल त्या तितका ते वाढवून प्रत्येक कार्यक्रम हा यशस्वी करण्यासाठी आमच्या महिला सदस्यांचाही आमच्या बरोबरीनं त्यांचा वाटा आहे.
आता आपल्या चर्चेमधून तर आपण सगळं सांगितलेलं आहे की कामं कशी झालेली आहेत. एक बेसिक प्रश्न असा असतो, ग्रामपंचायत म्हटलं की पाणी, रस्ता, वीज म्हणजे लाईट, ह्या तीन गोष्टींवर जास्त करून भार असतो. आणि ज्यावेळेस आपण वसुलीसाठी जातो, ह्या गोष्टी ग्रामपंचायत करतेच आणि आपल्या माध्यमातून हे कामं होतच आहेत, चांगल्या पद्धतीने होत आहेत. ज्यावेळेस वसुलीला जातो त्यावेळेस सर्वसामान्य माणसांचे खूप मोठे मोठे प्रश्न असतात त्या पाठीमागं. तर वसुलीच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे की वसुलीच्या संदर्भात आपला काय,
नाही, मुळातच पठाणवस्ती गाव ही आठमाही म्हणजे चार महिने दुष्काळ ही आम्हाला जसं कळतं असं आमच्या गावाला आहेच. त्यातनं एक विहीर आमची कॅनलच्या खाली आहे, ती पाणी काय आमच्या म्हणजे पिण्यास योग्य नाही, पण वापरायसाठी ती पाणी शंभर टक्के लोकांना उन्हाळ्यात सुद्धा आम्ही कसलंही कमी पडू देत नाही. फक्त आमची अडचण प्यायच्या पाण्याची असती, ती सुद्धा आता नवीन योजनेत आमचं एक महिना दोन महिन्यात काम चालू होईल. आणि आमची लोक समज म्हणजे गावातली लोकांना सुद्धा माहीत आहे की बाबा आपल्या गावात दुष्काळ आहे. असं नाही की बाबा पाणी असून ग्रामपंचायत पाणी देत नाही. तसं असलं तर शंभर टक्के लोक आम्हाला पाणीपट्टी वसुलीला, घरपट्टी वसुलीला गेल्यावर आम्हाला बाबा तुम्ही काय करताय, तुम्ही पाणी व्यवस्थित देत नाही, ही त्यांचं म्हणणं साहजिक आहे. लोक सुद्धा समजून घेतात की आपल्या गावालाच पाणी नाही, त्यामुळं ग्रामपंचायतीनं आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी समजा अडचण आली तर माझा वैयक्तिक टँकर मी महिना महिना दोन दोन महिने पदर पैशानं चालवला आहे.
असं म्हणजे लोकांची पाण्या वाचून मी कधी अडचण येऊ दिली नाही. आणि आता ही नवीन योजना झाली, आता आमचे मेंबर अशोक सोनवणे यांनी त्यांच्या जा त्यांची जागा दिली, त्या विहिरीला अतिशय चांगलं पाणी लागणार आहे. आणि ती काम पूर्ण झाल्यानंतर पठाणवस्तीचा दुष्काळ हा कलंक आयुष्याचा पुसून जाईल अशी आम्हाला खात्री आहे.
शंभर टक्केच. अं, तर आपण बघितलं ग्रामपंचायत पठाणवस्तीच्या माध्यमातून जी काही कामं झालेली आहेत ती कामं पण आपण शूटिंग केलेली आहेत. आम्ही आपल्या प्रेक्षकांना तो दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि अशा नवनवीन घटना, नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि आपली गावं कशी सघन होत आहेत, जी गावं गेल्या दहा वर्षांपूर्वी जो एखादा माणूस आला असेल आणि तो आता आल्यानंतर त्याला पूर्ण कायापालट झालेला दिसतोय, तर तो कायापालट कशा पद्धतीने झालाय हे नक्कीच पहा. आणि आपल्या गावांमध्ये सुद्धा पठाणवस्ती ग्रामपंचायतचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद सर. मुख्यमंत्री पंचायतराज समृद्ध योजनेमध्ये सहभागी झालेल्या पठाणवस्ती ग्रामपंचायतीचं काम बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत कर्मचारी वर्ग आहे आणि आपण बघू शकता की मुस्लिम दफनभूमी जी आहे ती कशा पद्धतीने बनवली गेलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि ते पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. अगदी सुरुवातीला एंट्रीला आपल्याला झाडं दिसतील. अतिशय सुशोभीकरण या मुस्लिम दफनभूमीचं या ठिकाणी आपल्याला पाह पाहायला मिळत आहे.
जवळजवळ दोनशे झाडं मुस्लिम दफनभूमीमध्ये दोनशे झाडं वृक्षारोपण करण्यात आलेले आहेत. आपण
गोड चिंच, आंबा, केसर, हापूस, जांभळ आणि शोची झाडं, गुलाब आहे, अजून शोची झाडं आहे ती निरगिलसारखी एक शोची झाड उंच जाणारी एक आहे. अशी झाडं लावून दफनभूमीमध्ये लावलेत. दुसरी गोष्ट, स्वच्छता केलेली आहे, चांगले झाडाची गती वाढली आहे, ठिबक केली आहे, मोटर ब पाणी मोटरनं चालू आहे ठिबक, ते बरोबर सौर ऊर्जेवर मोटर चालू आहे आणि हे झाडाला ठिबक केले असल्यामुळं सगळी झाडाला ठिबक आहे.
आपण पाहत आहोत हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावण्यात आलेले आहेत. मुस्लिम दफनभूमीचं अतिशय सुशोभीकरण.